महापुरुष गोविंदा पथक. सुपुत्र वेदांत पंडित यांचा सन्मान होतोय. त्यांच्या समवेत हा छोटासा लेखक ज्यांनी घडवला ते विवेकी पंडित सर आणि वेदांतची आई पंडित मॅडम या तिघांचाही एकत्रित सन्मान नितेश राणे साहेब आपण करावा. महाभारताच्या सुरुवातीपासून अंतापर्यंत, पांडवांच्या स्वर्गारोहणापर्यंतच्या सर्व कथा या छोट्याशा पुस्तकामध्ये आणि हा 15 वर्षाचा लेखक ज्याने या संपूर्ण पुस्तकामध्ये 278 वेगवेगळी पात्र आपल्या लेखणीच्या आधारे साकारली. या पर्वासाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे. मनोजी वालावलकर, जीवनजी बांदेकर, संग्रामजी सावंत, बंड्या सावंत, रत्नाकर जोशी, बंड्या सावंत, प्रशांत सावंत या सर्वांच्या शुभ उपस्थितीमध्ये हा सन्मान संपन्न होतो. धन्यवाद. यानंतर नितेशजी राणे साहेब, अजून एक छोटीशी विनंती आपल्यासाठी, छोटीशी विनंती. हेल्प ग्रुपच्या सदस्यांना आपल्यासोबत एक ग्रुप फोटो पाहिजे. आपल्याला मध्ये ठेवून आपण सन्मान करावं. मॅकचे zonal manager Niranjan Singh, BPCL zonal manager Goa Sindhudurg, त्याचप्रमाणे पुष्पराज परब बजावता त्यांनी आपलं जनरल नॉलेज सुद्धा विकसित केले आणि त्यामुळे या दोन अचूक प्रश्नांची त्यांनी उत्तरे दिली. नेरुरकर ज्वेलर्स यांनी प्रायोजित केलेलं आहे चांदीचं नाणं. नामदार नितेशजी राणे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, माजी नगराध्यक्षा आफरीन करोल मॅडम, माजी नगराध्यक्षा अक्षता खटावकर मॅडम, त्याचप्रमाणे संध्या तेरसे मॅडम. 25 रोजी संपूर्ण जगाने पाहिली.
जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी, हेल्प ग्रुपचे सर्व पदाधिकारी की जे गेले 21 वर्ष यशस्वीपणे दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा करतायत.
गेल्या 21 वर्षात किमान 15 ते 20 वर्ष मी या दहीहंडी उत्सवाला येतोय. माझ्या हिशोबाने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एवढा उत्साह असलेला हा एकमेव दहीहंडी उत्सव आहे. आणि दरवर्षी सामाजिक जाणीव जपणारा, समाजाशी कनेक्ट होणारा असा हा दहीहंडी उत्सव आहे. यावर्षी ऑपरेशन सिंदूरचा देखावा यांनी या ठिकाणी लावलेला आहे आणि माझ्या हिशोबाने ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने भारताने पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे आणि यामध्ये आपल्या सैन्याचं खूप मोठं योगदान आहे. आपले कणकर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे यामध्ये खूप मोठे योगदान आहे. मी पुन्हा एकदा हेल्प ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. संपूर्ण कुडाळवासियांना दहीहंडीच्या आणि कृष्ण जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. धन्यवाद.
या भव्य अशा दहीहंडी स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या कुडाळ नगरपंचायतचे सर्व सन्मान्य नगरसेवक, नगरसेविका, उपस्थित असलेले हेल्थ ग्रुपचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, गेल्या 21 वर्षापासून हेल्थ ग्रुपच्या माध्यमातून हे विविध समाज उपयोगी कार्यक्रम अशा पद्धतीने आयोजित करण्यात येत आहेत. आणि याही वर्षी ऑपरेशन सिंदूरचं थीम नजरेसमोर ठेवून आपण हे दहीहंडी उत्सव आयोजित केलेले आहे. एक भारतीय नागरिक म्हणून ऑपरेशन सिंदूर हे आपल्या सगळ्यांसाठी राष्ट्रीयत्वाचं एक प्रतीक आहे आणि इथे उपस्थित असताना प्रत्येक नागरिक आपल्या मनामध्ये भारतीय असण्याचा जो भाव आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि ऑपरेशन सिंदूरमुळे पूर्ण जगासमोर भारताला अभिमान वाटेल असं आपल्या सैन्याने जे काय काम करून दाखवलं, त्यामुळे पिढ्यानपिढीपर्यंत ऑपरेशन सिंदूरचं नाव आपल्या सगळ्यांमध्ये पोचलेलं आहे.
आज आपण दहीहंडी सारख्या हिंदू सणाच्या एक अतिशय महत्वाच्या या सणाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र होतो. एक दुसऱ्याच्या खांद्यावर उभं राहून आपण ती दहीहंडी फोडतो. मला वाटतं या सणाच्या माध्यमातून दहीहंडीच्या निमित्ताने एक जो हिंदू समाजाला जो संदेश जातोय, हे आपण एक दुसऱ्याची ताकद बनलो, एक दुसऱ्याला साथ दिली आणि हिंदू समाज म्हणून अगर आपण एकत्र राहिलो तर कोणीही आपल्याला वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. हाच संदेश या सणाच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकापर्यंत येतो. आणि मला वाटतं हिंदू सणांच्या निमित्ताने आपण ज्या अर्थी सगळेजण एकत्र येतो, हिंदू समाज आणि धर्म म्हणून आपण एकत्र येतो, तेच माझ्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवत असताना आज एवढा पाऊस असताना पण जे काय वातावरण आपल्याला ह्या निमित्ताने पाहायला मिळतंय त्यासाठी मी हेल्थ ग्रुपच्या सगळ्याच सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मुंबईमध्ये हे वातावरण घडवणं सोपं आहे, पण आमच्या कुडाळ सिंधुदुर्गमध्ये तुम्ही जे वातावरण इथे निर्माण केलंय यासाठी मी मनापासून खरंच तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करेन. 21 वर्ष झालेलं आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने लोकांची सेवा आणि आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं जे काम करत आहात, मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला विश्वास देतो, या सामाजिक उपक्रमामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये जिथे जिथे माझी मदत लागेल तिथे पालकमंत्री म्हणून नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी सदैव तुमच्या बरोबर आहे, हा विश्वास आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा सर्व दहीहंडी पथकांना मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.